हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत छान असे ब्रोकोलीचे पौष्टिक भजे जे मुलांना खूप आवडतील. त्यासाठी मी सुरुवातीला घेतलं आहे हरभरा डाळीचं पीठ, त्यामध्ये एक चमचा रवा ॲड केलेला आहे. तसंच साईडला मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे, त्यात मी एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. हे पाणी छान उकळल्यानंतर आपण काय करायचं आहे, ब्रोकोली छान अशी आपण फ्लावर जशी निवडतो त्याचप्रमाणे थोडे मोठे मोठे असे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. हे केल्यानंतर आपण त्याला छान असे पाण्यामध्ये टाकणार आहोत. पाण्यामध्ये टाकल्यानंतर एक अगदी दोन मिनटासाठी त्याला उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असे मऊ होतील आणि स्वच्छ होतील. हे खरं तर मी बनवले होते श्रेयसीसाठी, कारण ती खूप दिवस झाले माझ्या मागे लागली होती बनव म्हणून. या ठिकाणी आपल्या पिठात आपण ॲड करणार आहोत एक चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट आणि त्यात आपण ॲड करणार आहोत तीळ. थोडीशी तीळ घालायची आहे, त्याने टेस्टही खूप छान येते. हे मी लहान मुलांसाठी बनवते म्हणून त्यामध्ये तिखट अगदी कमी घातलं आहे, तुम्ही चवीनुसार घालू शकता. तसंच अर्धा चमचापेक्षा पण कमी, पाव चमचा आलं लसूण पेस्ट. हे सगळं मिक्स छान करून झालं की आपण साईडला घेणार आहोत एक पाणी. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, थोडंसं पाण्याने आपण त्याला भिजवून घेणार आहोत. तसंच साईडला आपली जी ब्रोकोली आपण उकळायला ठेवली ती छान अशी उकळून झाली आहे. त्याला आपण काय करायचं आहे, छान हिरवी राहण्यासाठी लगेच गार पाणी त्याच्यावरती टाकायचं आहे, त्यामुळे तिचा कलर हिरवा राहतो. इथे कढईत मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तसंच आपलं जे बॅटर आहे त्यामध्ये मी ब्रोकोली घातलेली आहे आणि ब्रोकोली छान अशी पूर्ण त्यात भिजवून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी डीप करायची आहे आणि त्यानंतर आपण त्याला तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे छान अशी ती डीप केलेली आहे. यानंतर आपण काय करणार आहोत, आपलं जे तेल आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे त्यामध्ये आपण तळून घेऊया. लहान मुलांना ही भजी खरंच खूप आवडतात, एकदा तुम्ही करून बघा. असं अशा प्रकारे तेलामध्ये मी ही सोडलेली आहे आणि छान असं आपण त्याला गरम तेलात तळून घेणार आहोत. छान क्रंची अशी होस तोपर्यंत आपण ती तळून घ्यायची आहे. त्यामध्ये रवा टाकला आहे कारण त्यामुळे काय होतं ना, भज्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो, कुरकुरीत अशी लागतात ती भजी, मुलं त्यामुळे आवडीने खातात. श्रेयसीला तर ही खूप आवडली, तुमच्या मुलांनाही नक्की आवडतील, एकदा तुम्ही नक्की करून बघा. छान अशा गरम तेलात सोडल्यानंतर त्याला आपण तळून घेणार आहोत. छान असा गोल्डन ब्राऊन कलर येस तोपर्यंत आपण त्याला तळून घ्यायची आहे. तळल्यानंतर तुम्ही ही मुलांना केचपसोबत देऊ शकता किंवा चटणी ते खात असतील तर चटणीसोबत पण देऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.